बँकेच्या ॲपचा नवीन Update आलेला होता. नीना सतत तो Update करायचा प्रयत्न करत होती. प्रत्येक वेळेला एकच उत्तर यायचं, ह्या फोनमध्ये हा Update होणार नाही. लेकानेही समजावून सांगितलं, आई आता तुला नवीन फोन घ्यायला लागणार, त्याच्याशिवाय तुझं ॲप चालणार नाही आणि तुझे सगळे व्यवहार ठप्प होऊन बसतील. नाईलाजाने नीनाने फोन विकत घेतला नाही. नीनाने फोन विकत घेतला नाही, तर तिच्या लेकाने तो तिला घेऊन दिला. त्यावरही नीनाचं म्हणणं होतं, केवढा तो महागाईचा फोन. लेक म्हणाला, अगं आई हा महागाईचा नाही आहे. पण नीनाला ते कळत नव्हतं, कारण तिची महागाईची व्याख्या वेगळी होती. संध्याकाळी त्याने सगळ्यांना हॉटेलमध्ये पार्टी द्यायचं ठरवलेलं होतं, कारण त्याला प्रमोशन मिळालेलं होतं. नीनाचं लागलीच चालू झालं, सगळ्यांना घरी बोलव ना, मी करते, उगाच कशाला खर्च. लेक म्हणाला, किती करणार आहेस तू, त्यापेक्षा आरामात हॉटेलमध्ये चल, तुला आवडेल ते तू खा. नीना नाही म्हणाली. शेवटी लेक आणि नवरा जायला निघाले. नीनाची तणतण चालू होती. नवरा तिला म्हणाला, अगं तुझा लेक सगळ्यांच्या बरोबर तुला जेवायला बोलवतो आहे प्रेमाने, तुझ्या पायाशी सुख आणि समाधान खरं तर लोळण घेत आहेत, पण तुला त्याची कदर नाही आहे. एक दिवस ना ह्या सगळ्या गोष्टी तुझ्या हातातनं सुटून जातील. ती दोघं जण निघून गेली. नीनाला रडूच आलं. तिने विचार केला, बँकेच्या ॲपचं Update आपण घेतलं नाही तर ते ॲप चालत नाही आहे. बहुतेक हे सगळं नवीन अपडेटमध्ये येतं आहे. आपल्या आयुष्यामध्ये हा नवीन Update आलेला आहे आणि आपण जर हा मान्य केला नाही, त्याच्यानुसार जर आपण Update झालो नाही, तर आपण आउटडेटेड व्हायला वेळ लागणार नाही. ह्या विचारानंतर काय झालं हे ह्या गोष्टीमध्ये आपण बघूयात. त्यामुळे गोष्ट शेवटपर्यंत नक्की बघा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब सुद्धा करा चॅनलला. नमस्कार, सगळ्यांचं Nurtured Insight चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नवरा आणि मुलगा गेल्यानंतर नीनाच्या डोळ्यासमोर अनेक गोष्टी आल्या. पंचवीस सव्वीस वर्ष तिने घराला म्हणजे नवऱ्याला आणि मुलाला शिस्तप्रियतेच्या मार्गावरती ठेवलेलं होतं. म्हणजे सकाळी लवकर उठणं, लवकर झोपणं, योग्य तो आहार घेणं, व्यायाम करणं, देवाचं म्हणणं, अशा अनेक गोष्टी. सगळ्यांकडनं तिचं कौतुक व्हायचं. किती शिस्तप्रिय आहेस तू, किती करतेस तू. आणि इतक्या वर्षांनंतर ह्या सगळ्या गोष्टींना तडा जायला सुरुवात झाली होती. लेक आताशा संध्याकाळी आंघोळ करायचा. त्याचं म्हणणं होतं, मी सकाळी लवकर उठून ऑफिसला जातो, येताना जिममध्ये जातो, मग आल्यावर आंघोळ केली तर काय बिघडणार आहे? उन्हाळ्यामध्ये मी सकाळी उठल्या उठल्या आंघोळ करतो की नाही? अगदी दिवसातनं दोनदा आंघोळ होते. तीच गोष्ट बाहेर जाऊन खाण्याविषयीची. पूर्वी अगदी कधीतरीच हॉटेलिंग व्हायचं, आता दर पंधरा दिवसांनी व्हायचं. अर्थात नीना जायची नाही. लेकाचं म्हणणं होतं, प्रत्येक वेळेला तू कशाला घरात खायला करायला पाहिजे, आराम कर आता, मी पण कमवतो आहे आणि तुला काहीतरी देण्यात मला आनंद वाटतो ना, तो तू माझ्यापासनं हिरावून घेते आहेस. नीनाला हे कधीही पटलं नाही. तिचं म्हणणं, बाहेर जाऊन तुम्ही पैसा खर्च करता आणि आरोग्याला अपायकारक असेच पदार्थ खाता. मुलगा म्हणायचा, मी रोज खात नाही की नाही, मग एकदा असं खाण्याने आरोग्याला काहीही अपाय होणार नाही, पण माझ्या मित्रांबरोबरच्या नात्यांना मात्र अपाय होऊ शकतो. नीनाच्या एक गोष्ट लक्षात आली, आत्ताची मुलं जे म्हणता आहेत ते वेगळं आहे, आपण त्याला चूक म्हणू शकत नाही. म्हणजे जसं आपलं म्हणणं चूक नाही आहे, तसंच त्यांचं वेगळं म्हणणंही चूक नाही आहे. ह्या विचारासरशी तिच्या लक्षात आलं, आपण आत्तापर्यंत पाच वेगवेगळे फोन्स घेतले आहेत, कारण आधीच्या फोनमध्ये जे नव्हतं ते दुसऱ्या फोनमध्ये होतं. आधीचा फोन आउटडेटेड झालेला होता.
तो आताच्या काळात चालत नव्हता. त्यामुळे हे विचार जर आपण घेतले नाहीत तर आपण आउटडेटेड व्हायला वेळ लागणार नाही. मग तिने स्वतःला विचारांच्या बाबतीत Update करायचं ठरवलं आणि जुनी आग्रही मतं लेकासाठी बाजूला ठेवायची हे ठरवलं. हे ज्या वेळेला तिच्या मनामध्ये आलं त्या क्षणी तिला खूप हलकं वाटलं. एक प्रकारचं ओझं खाली ठेवलं असं वाटलं. तिच्या मनात आलं, आता तर मला जेवायला जायलाच पाहिजे. पटकन ती तयार झाली. लेकांनी आणलेला फॅन्सी गाऊन घालून ती तयार झाली. हॉटेलमध्ये गेली. लेकाला आणि नवऱ्याला आश्चर्य वाटलं आणि आनंदाचा एक सुखद धक्का बसला. नीनालाही खूप छान वाटलं, आनंद झाला. खरं आहे नाही, आपली ही जुनी आग्रही मतं कदाचित आता आउटडेटेड झालेली असतील. त्यांना Update करायची गरज आहे, ते मान्य करायची गरज आहे आणि त्याप्रमाणे पावलं उचलायला पाहिजेत. म्हणजे आपण समाधानाच्या, आनंदाच्या मार्गावर जायला लागू. नवीन वर्ष येतं आहे. तुम्ही तुमचे कोणते कोणते विचार Update करणार आहात हे कमेंटमध्ये सांगा. लवकरच भेटतो आहोत, तोपर्यंत अच्छा.